हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आणि हे संदीप आपल्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. आज आहे रविवार आणि आज आहे होळी. तर म्हटलं चला आज ना छानसा व्हिडिओ बनवायचा आणि Vlog बनवूया, खूप दिवस झाले. तर Daily routine किंवा घरचा Vlog आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. आज होळी आहे तर काय काय करायचं आहे तर मला पण नाही माहिती, अजून काही प्लॅन झालेलं नाही आहे. बघूया काय काय होतं, सगळं मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. चला आता चहा पिऊन घेऊ. आणि आज सगळ्यात आधी तर इडलीचा बेत आहे, एवढं तर ठरलं आहे. सकाळी इडली करणार आहे. आयुषचा फेवरेट मेदूवडा पण राहणार आहे.
नाश्त्याला.
मेदूवडा आणि इडली सांबार हा आजचा आमचा ब्रंच राहणार आहे. आणि पुढे परत कसं राहणार दिवस ते मी तुमच्याशी शेअर करते.
इथे
आपला सांबार झालेला आहे, म्हणजे कुकर थंड व्हायचं आहे अजून, सांबार लावलेला आहे. आणि हे आपण आहे त्याचं फोर्स कमी झाला. इडलीचं बॅटर पण छान फर्मंट झालेलं आहे बघा. आणि इथे आहे मेदूवड्याचं बॅटर. तर मी काल दही वडे केले होते, तर तेच बॅटर मी थोडंसं इथे ठेवलेलं आहे वडे करायसाठी. तर काल ना मी होळी स्पेशल काही रेसिपीज शेअर केलेल्या आहे सोनल्स रेसिपीजवरती, तर त्या नक्की जाऊन बघा. त्यामध्ये दही वड्याची इतकी मस्त रेसिपी शेअर केली आहे, इतके फ्लफी आणि मऊसूद कापसासारखे मऊ असे दहीवडे झाले होते. आणि काय बनवलं होतं, गुजिया बनवले होते. तर गुजिया पण इतके अप्रतिम झाले, मस्त क्रिस्पी, आणि त्यातलं जे सारण आहे ना ते खूप मस्त झालं. ते तर सगळ्यांनाच आवडलं, म्हणजे आयुषला पण आवडलं, संदीपला पण आवडलं. तर त्या दोन्ही रेसिपीज मी ऑलरेडी पोस्ट केलेल्या आहे सोनल्स रेसिपीजवरती, तर तिथे नक्की जाऊन बघा. चला तर आता आपण इडली आणि मेदूवडा करू. मी त्याची रेसिपी जास्त काही शेअर करणार नाही आहे, पण तुमच्याशी काय काय होणार आज दिवस दिवसभरात तर ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. Good evening. आता झाली आहे संध्याकाळ. आम्ही मगाशी इडली वगैरे खाऊन झाल्यानंतर त्यानंतर थोडीशी कामं केली, कारण फक्त नाश्ता झालेला होता आणि कामं काहीच झालेली नव्हती. वॉशिंग मशीन वगैरे लावायची होती, तर ती कामं सगळी झाली. आणि त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आयुषचा मी थोडा वेळ अभ्यास केला, अभ्यास केला म्हणजे अभ्यास घेतला आणि कारण त्याची परीक्षा चालू आहे आणि आता मंगळवारीच पेपर आहे त्याचा, तर म्हटलं आता आज संध्याकाळचा दिवस तर तसा बिझी जाणार, तर म्हटलं चला आता थोडा दुपारी थोडा वेळ आहे तर मी त्याच्यासोबत अभ्यास घेऊन बसते. आणि त्यानंतर आता वाजले आहे संध्याकाळचे साडेचार आणि आता साडेचार चहाची वेळ झालेली आहे, पण चहाच्या ऐवजी आता आम्ही पिणार आहे ज्यूस. तर हे बघा इथे वॉटरमेलन ज्यूस मी बनवून घेतलेला आहे. ॲक्च्युली वॉटरमेलन कापायचा होता, म्हणजे कापला तो मी खाऊन बघितलं पण तेवढा काही गोड नव्हता, म्हणून मग मी त्याचं ज्यूस करून घेतलं. ज्यूस करताना थोडीशी साखर घातली एक चमचा, आणि कारण अजिबातच गोड नव्हतं, थोडेसे बर्फ घातले कारण थंड नव्हतं, आणि थोडा चाट मसाला आणि थोडंसं मीठ घालून बारीक करून घेतलं मिक्सरच्या सगळ्यात मोठ्या पॉटमध्ये आणि ते गाळून घेतलेलं आहे. तर आता आपलं ज्यूस तयार आहे. चला आपण आता ज्यूस एन्जॉय करू आणि त्यानंतर मला होळीचा जो स्वयंपाक आहे तो करायचा आहे.
केलंय.
त्याच्या चेहऱ्यावरती एक्सप्रेशन चेंज होऊन जाते. Big big this is big see.
ते बरोबर बरोबर ते बरोबर.
बरं दे
<laughs> किती पागल आहे.
देते.
सी,
Okay, that's fine.
हो अरे वा, तुला मोठंच देणार ना आयुष. आता काय याला पण चेअर्स करू आपण.
मला देते.
काय नाही पाहिजे मला, बस पिऊ नाही घेतला चिअर्स.
पिल्यावर
कलिंगड गोडच नव्हता,
Juice गोड झालाय.
आता पण तेवढा गोड नाही वाटत ना ज्यूस.
ज्यूस गोड झालाय, कलिंगड नव्हता.
ज्यूस रडत नाही.
येस. अहो हे पण ठेवू. इथे आमच्या कॉलनीमध्ये असं छोटंसं पटांगण होतं किंवा थोडीशी जागा होती, तर इथे आम्ही होळी करायचं ठरवलं आणि कॉलनीमधले जे काही जेंट्स आहेत त्यांनी ही होळी पेटवण्याचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला. व्यवस्थित मस्त होळी आमची झालेली आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्यांची इथे मदत झाली, सगळेजण आपापल्या परीने मदत करत आहे.
टाईट बांधता तर टाईटच बांधणार.
सरका सगळे सरका. अशी आपली पोळी झालेली आहे तयार.
आता वाजले आहे सव्वा सात आणि आम्हाला जायचंय साडेआठला खाली, बरोबर ना? साडेआठलाच जायचंय ना? हम्म. आणि तिकडे तयारी वगैरे मस्त केलेली आहे यांनी. आता मी थोडीशी म्हणजे स्वयंपाक माझा सगळा झालेला आहे, फक्त पुरणपोळी बाकी आहे आणि इथे मी भजे तळत आहे. काढू का अजून थोडेसे डार्क करू का?
नाही काढ.
तर ना आता एवढा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर एक दहा पंधरा मिनिटं वगैरे मला लागेल आणि त्यानंतर मस्त मी रेडी होते आणि मग तुम्हाला दाखवते की मी आज कशी रेडी झालेली आहे. आणि ही ना अशी एकदम सिंपलशी साडी आहे आणि ही साडी जेवढा आयुष वर्षाचं झाला तेवढीच ही साडी आहे, म्हणजे बारा वर्षापूर्वीची ही साडी आहे. आणि ब्लाऊजचं ऑफकोर्स आता याचं येतच नाही, तर मग दुसरंच पेअर केलेलं आहे मी. आणि अशी मी रेडी झाली आहे सिंपल, मोठेसे थोडेसे लुक्स घातलेले आहे आणि माझं छोटंसं मंगळसूत्र घातलेलं आहे, सोबत थोड्या बांगड्या घातलेल्या आहे. तर हा माझा लुक कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मग आम्ही तयार वगैरे होऊन खाली आलो आणि आता इथे होळी पेटवत आहे.
तो अजून कुठे गेलाय तो?
हे बघा, होळी व्यवस्थित पेटली आहे आणि आता आम्ही सगळ्या बायका मस्त पूजा करून घेतो आहे.
घंटी कोणी पण
कोण चाललंय? जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे कामना पूर्ती, जय देव जय रत्नावती.
सगळे तर असेच वाटतं चांगले.
तर आम्ही पूजा करून आलो आहे होळीची आणि आता जेवायला बसतोय. तर देवाचं नैवेद्याचं ताट काढून घेते आधी. भेंडीची भाजी, आमटी.
इकडे भजे तळणं चालू आहे, ते मी तळत आहे आणि आता संदीप घेत आहे जेवायला, कारण आता माझे इतके पाय दुखत आहे.
भात पण घेऊन टाकू का सगळंच तू?
तर हा सगळंच वाढून घ्या आणि याला हलवा ना जरा. हो झालं नाही. हम्म. तर
हे झाले काढू.
नाही पलटवा थोडं कमी गॅसवरती, ते फक्त कलर येऊन गेला त्याला. तर संदीप आता भजे तळत आहे आणि आता जेवायला घेतो. आणि आजचा हा व्हिडिओ होळी स्पेशल होता, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.